बाया काय सांगतान र, बाया माझ्या बांगुऱ्या मागतान र.
S P G G G G.
बाया काय सांगतान र, बाया माझ्या बांगुऱ्या मागतान र. बाया काय सांगतान र, बाया माझ्या बांगुऱ्या मागतान र. बांगुऱ्या मागतान र, बायांच्या हाती काय शोभतन र. बांगुऱ्या मागतान र, बायांच्या हाती काय शोभतन र.
Once more! Once more! Once more!
बाया काय सांगतान र, बाया माझ्या बांगुऱ्या मागतान र.
S P G G G G.
बाया काय सांगतान र, बाया माझ्या बांगुऱ्या मागतान र. बाया काय सांगतान र, बाया माझ्या बांगुऱ्या मागतान र. बांगुऱ्या मागतान र, बायांच्या हाती काय शोभतन र. बांगुऱ्या मागतान र, बायांच्या हाती काय शोभतन र.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे niksvirkar. तुम्ही जो व्हिडिओ बघितला तो INSTAGRAMला खूपच ट्रेंडिंगला चालू आहे. हा व्हिडिओ आपण कॅपकटमध्ये एडिट केला आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये लागणारं सर्व मटेरियल आपण TELEGRAM चॅनलला दिलं आहे, तरी तुम्ही TELEGRAM channel हा जॉईन करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
सगळ्यात आधी कॅपकट ओपन करा. ओपन केल्यानंतर न्यू प्रोजेक्टवरती टॅप करा व तुमचे फोटो ॲड करून घ्या. ॲड केल्यानंतर खाली ॲक्सेप्ट रेशो दिसत असेल तिथे टॅप करा व 9.16 हा रेशो सिलेक्ट करा व तुमचे फोटो ॲडजस्ट करून घ्या.
फोटो ॲडजस्ट केल्यानंतर मी जो तुम्हाला बीट माउंट दिला आहे तो ओव्हरलेवरती टॅप करून ॲड करून घ्यायचा आहे. नंतर जसं बीट चेंज होईल तसं आपल्याला फोटो स्प्लिट करून घ्यायचे आहे. फोटो स्प्लिट केल्यानंतर सुरुवातीला यायचं आहे व त्याआधी बीट नंबर 16 ते 22 आपल्याला एकच फोटो ठेवायचा आहे व ओव्हरले ते टॅप करायचा आहे व एक्सट्रॅक्ट ऑडिओ करायचा आहे. व ओव्हरले डिलीट करून घ्यायचा आहे. त्यानंतर पहिल्या फोटोवर क्लिक करायचं आहे व त्याला डुप्लिकेट करायचं आहे. नंतर ओव्हरलेवरती टॅप करायचं आहे व त्याला सुरुवातीला घेऊन यायचं आहे. तसं आपल्याला दुसऱ्या फोटोलाही करायचं आहे.
असं आपल्याला बीट नंबर 1, 2, 3, 4, 8, 9, 13 आणि 14पर्यंत करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ॲनिमेशन द्यायचं आहे. आपल्या पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोमध्ये झूम 1 हा इफेक्ट द्यायचा आहे व आपल्या ओव्हरलेवाल्या फोटोला ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोमध्ये 3D card 2 हा इफेक्ट द्यायचा आहे. नंतर आपल्या दुसऱ्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोमध्ये झूम 1 इफेक्ट द्यायचा आहे व ओव्हरलेवरच्या फोटोला ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोमध्ये 3D card 1 हा इफेक्ट द्यायचा आहे. नंतर आपल्या तिसऱ्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोमध्ये झूम 1 हा इफेक्ट द्यायचा आहे व आपल्या ओव्हरलेवरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोमध्ये 3D card 3 हा इफेक्ट द्यायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोमध्ये झूम 1 हा इफेक्ट द्यायचा आहे व ओव्हरलेवरच्या फोटोला ॲनिमेशनवरती जाऊन कॉम्बोमध्ये 3D card 4 हा इफेक्ट द्यायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोमध्ये झूम 1 हा इफेक्ट द्यायचा आहे. आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोमध्ये झूम 1 हा इफेक्ट द्यायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोमध्ये झूम 1 हा इफेक्ट द्यायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोमध्ये झूम 1 इफेक्ट द्यायचा आहे व ओव्हरलेवरच्या फोटोवरती ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोमध्ये 3D card 3 हा इफेक्ट द्यायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोमध्ये झूम 1 व ओव्हरलेवरच्या फोटोवरती ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोमध्ये 3D card 5 हा इफेक्ट द्यायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोमध्ये झूम 1 हा इफेक्ट द्यायचा आहे. आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोमध्ये झूम 1 हा इफेक्ट द्यायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोमध्ये झूम 1 हा इफेक्ट द्यायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोमध्ये झूम 1 हा इफेक्ट द्यायचा आहे. आपल्या ओव्हरलेवरती फोटोवरती ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोमध्ये 3D card 3 हा इफेक्ट द्यायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोमध्ये झूम 1 व ओव्हरलेवरच्या फोटोला ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोमध्ये 3D card 4 हा इफेक्ट द्यायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून इनमध्ये लेयर्स हा इफेक्ट द्यायचा आहे. हा आपल्याला 0.9 सेकंद ठेवायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोमध्ये पेंडुलम 1 हा इफेक्ट द्यायचा आहे. आपल्या पुढच्या फोटोवरती पेंडुलम 2, त्या पुढच्या फोटोवरती पेंडुलम 1 व त्या पुढच्या फोटोवरती पेंडुलम 2, नंतर पुन्हा 1, नंतर 2, नंतर पुन्हा 1 व त्या पुढच्या फोटोवरती ॲनिमेशनवरती क्लिक करून इनमध्ये रॉक व्हर्टिकली हा इफेक्ट द्यायचा आहे. नंतर पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून रॉक हॉरिझॉन्टली हा इफेक्ट द्यायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून इनमध्ये रॉक व्हर्टिकली हा इफेक्ट द्यायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोमध्ये पेंडुलम 1 हा इफेक्ट द्यायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून इनमध्ये कॉम्बोमध्ये पेंडुलम 2 हा इफेक्ट द्यायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोमध्ये वेव्ह ॲब्झॉर्प्शन हा इफेक्ट द्यायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोमध्ये वेव्ह ॲब्झॉर्प्शन हा इफेक्ट द्यायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून इनमध्ये पॅडलिंग हा इफेक्ट द्यायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून इनमध्ये स्वूश हा इफेक्ट द्यायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून रिप्पल हा इफेक्ट द्यायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोमध्ये डायनॅमिक शेक 2 हा इफेक्ट द्यायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून इनमध्ये मॅजिकिंग इन हा इफेक्ट द्यायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून इनमध्ये क्रॉस ओपन हा इफेक्ट द्यायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून क्यूब ओपन हा इफेक्ट द्यायचा आहे. नंतर पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून फ्लिप बुक हा इफेक्ट द्यायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोमध्ये झूम 1 इफेक्ट आपल्याला हा शेवटपर्यंत द्यायचा आहे. ॲनिमेशन दिल्यानंतर इफेक्टवरती क्लिक करा व व्हिडिओ इफेक्ट्समध्ये सर्च करा गर्ल्स सिक्रेट्स. हा इफेक्ट आपल्याला शेवटपर्यंत द्यायचा आहे. नंतर बीट नंबर 5वरती यायचं आहे व आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्समध्ये ट्राय लेअर मिरर हा इफेक्ट द्यायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे, म्हणजे बीट नंबर 7वरती यायचं आहे व बटरफ्लाय ड्रीम हा इफेक्ट आपल्याला ॲड करायचा आहे. नंतर आपल्याला बीट नंबर 10वरती यायचं आहे व व्हिडिओ इफेक्ट्समध्ये सर्च करायचं आहे बटरफ्लाय. हा इफेक्ट आपल्याला 10 ते 12 बीट नंबरवरती ठेवायचा आहे. नंतर आपल्याला बीट नंबर 16वरती यायचं आहे व व्हिडिओ इफेक्ट्समध्ये व्हायब्रेशन फ्लॅश हा इफेक्ट ॲड करायचा आहे. ह्याची सेटिंग आपल्याला 35 ठेवायची आहे व शेवटची जी मोठी बीट आहे तोपर्यंतच हा इफेक्ट ठेवायचा आहे. नंतर आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे.